हे कसं आहे?
200 रुपये किलो. हे पण 200 रुपये किलो. 180 रुपये तुमच्यासाठी खास.
हे कसं आहे?
160 रुपये तुमच्यासाठी खास.
मस्त आहे राव.
बालुशाही पण मस्त आहे बा आपल्याकडं.
बालूच्या बघतो जरा.
हा. मस्त आहे का? ए अनारकली आहे आपली खास आहे.
अनारकली आहे का?
70 रुपये पाव किलो. मालक, आपल्याकडे सगळे आयटम एक नंबर मिळतील शुद्ध तुपामधले.
बर्फी कसं आहे?
हे पण 80 रुपये पाव किलो.
नंबर एक आहे आयटम.
बोला, काय काय पॅक करून देऊ? गर्दी भरपूर पडली, पटकन सांगा. आवडले ना आयटम सगळे?
सगळे नंबर एक आयटम आहेत.
हा हा.
मी काय करतो माहिती आहे का?
हा, बोला की.
आम्ही घरी जातो, विचारून येतो.
हा. अबे, पाव पाव किलो खाल्ला सगळ्यांना, आता घरी विचारायला चालला का?
फेका किती, फेका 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 की.